लोकसभेच्या 100% लोकसभेच्या निवडणुका आम्ही लढणार आहोत आणि 48 जागासाठी आम्ही आमचे उमेदवार आम्ही उभा करणार आहोत. आम्ही prakash ambedkar जे आहेत, आंबेडकर साहेबांचे नातू आहेत, महामानवाचे नातू आहेत, त्यांचं आमचं आरक्षण जे आहे ते त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि आमच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी बाबासाहेब प्रकाश आंबेडकरांनी आमच्यासोबत यावं किंवा त्यांचं ते कर्तव्य आहे असं आमच्या सभामध्ये सुद्धा आम्ही त्यांना आवाहन केलं आहे. आणि त्यांनी सुद्धा OBCच्या आरक्षणाचं ताट वेगळं आहे, मराठा समाज ताट वेगळं आहे आणि एकमेकाच्या ताटात अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणखी एक महत्त्वाची भूमिका आंबेडकर साहेबांनी घेतलेली आहे की आरक्षणवाद्यांनी इथून पुढं आरक्षणवाद्यालाच मतदान दिलं गेलं पाहिजे आणि आरक्षणवाद्यालाच निवडून आणलं गेलं पाहिजे. ही भूमिका प्रकाश आंबेडकरांनी यापूर्वी मोठ्या सभातून मांडलेली आहे आणि त्यामुळं मी आपल्या माध्यमातून त्यांनाही आवाहन करतो की हा OBC आणि भटके मुक्तांचा हा जो राजकीय लढा जो आहे त्याच्यामध्ये आपण आमच्यासोबत यावं आणि हा लढा जो आहे तो आणखीन तीव्र होईल. संपूर्ण सत्ता जी आहे ती आपल्या या ठिकाणी या दलित बांधव आणि OBC भटक्या मुक्तांची येऊ शकते, अशा प्रकारे आम्ही आवाहन त्यांना केलेलं आहे.
मला मार्गदर्शन करणार
एवढंच नव्हे तर जर सेकंड कॅटेगरी जी आहे, जी दुसरी फळी आहे दलित समाजाची, त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतोय की तुम्ही सुद्धा आमच्यासोबत या आणि गावगाड्यामध्ये हा जो आता निवडणुकीचा रणसंग्राम आहे, आपल्या हक्काचा जो ज्या सत्तेतला वाटा जो आहे तो आम्ही या ठिकाणी हस्तगत करण्यासाठी दलित बांधवांनी सुद्धा आमच्यासोबत खांद्याला खांदा लढावं. मुस्लिम बांधवांसुद्धा जे आहे त्यांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे. मुस्लिम OBC मोठ्या संख्येनं आमच्यासोबत आता एकत्र येत आहे, त्यामुळं OBC, भटकेमुक्त, दलित आणि मुस्लिम हे जर एकत्र झाले या निवडणुकीमध्ये 80% वोट बँक जी आहे ती आमच्या मागे उभा राहायची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळं इतर पक्षांचं काय होणार मला माहीत नाही, पण आमचा विजय जो आहे आमचे उमेदवार नक्कीच विजय संपादन करतील, यात काडी मात्र शंका नाही.
prakash ambedkar महाविकास आघाडीत आहे, शिवसेनेसोबत आहे. तुम्ही सुद्धा महाविकास आघाडीत जाणार का? एकीकडे भुजबळांची भेट घेत आहे आणि प्रकाश आंबेडकरांसोबत
आम्हाला कुठलंही असं आमचा जन्मच काल झालेला आहे, त्यामुळं महाविकास आघाडी किंवा अमकं तमकं अमकं आत्ता सध्या आमचं उद्दिष्ट आहे की आमचं OBC, भटकेमुक्त आणि दलित समाज यांच्या माध्यमातून ही लढाई जी आहे ती लढाईचं आमचं उद्दिष्ट आहे. कारण ह्या प्रस्थापितांच्या नादाला लागलो की पुन्हा एक जागा घ्या आणि दोन जागा घ्या आणि इथं बसा आणि तिथं बसा, ते सांगेल तिथं बसायला आणि सांगेल तिथं उठायला आमच्याकडे आता तेवढा वेळ नाही आहे.
आणि स्वतंत्र लढणार.
आम्ही पूर्ण नक्की लढणार आहोत.
prakash आंबेडकरांनी तिकडे बोलणी सोडावी आणि तुमच्याकडे यावं असं आवाहन करताय,
त्यांचा प्रश्न आहे म्हणा, ते ठरवतील त्यांचं काय.
हे पाहत प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीकडून त्यांना त्या महाविकास घेण्यात आलेला आहे, पण त्या ठिकाणी त्यांना किती न्याय मिळेल, त्यांना दलितांना कितपत न्याय मिळेल ह्याची मात्र हे शाश्वत सांगता येत नाही आहे.
तिकडची चर्चा सोडावी.
तिथे त्यांना एका दुसऱ्या जागेवरती बोलवण करायची शक्यता आहे, पण जर आमच्यासोबत आले तर मग मात्र कंप्लीट ज्या 26च्या 26 आमदारकीच्या ज्या SCच्या जागा ज्या आहेत किंवा 4-5 खासदारकीच्या जागा ज्या आहेत त्या सगळ्या जागा दलित समाजाला आपल्या माध्यमातून आपल्या सगळ्या ह्या एकत्रितपणे केलं तर त्या जागा निवडून येऊ शकतात. हे आधार.